ए, ए, बाजलो. लाल्या ढोल. अरे बस कर. सगळ्या गावाची झोप.
मी का थांबू मला कुठे?
अरे पण का?
ओ खजिना नाही साप.
ता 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 ता. धिगी धक धिगी अंग धिंता. ता. धिंत नक धिन. धिंता तक धान धा.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीट मार्क, शेक एपिक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला DM करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता सर्वात पहिले तुम्ही काय करायचं, जे काही आपले सुपर VPN आहे तर इथून याला कनेक्ट करायची, त्यावरती तुम्ही सिंगापूर किंवा जर्मनी सर्व्हर तुम्ही सिलेक्ट करायची, मग इथून तुम्ही कनेक्ट करायचे. ठीक आहे. कनेक्ट केल्यानंतर काय करायचं, जे काही आपल्या CapCut Pro आहे याला ओपन करायचे आणि जर तुमच्याकडे CapCut Pro नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचे. ठीक आहे, तिथे तुम्हाला सगळं काही भेटून जातं. ठीक आहे. आता तुम्ही काय करायचे, इथून तुम्ही न्यू व्हिडिओवरती क्लिक करायचे. आता इथून तुम्ही आपला वरून जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे किंवा तुम्ही काय करायचे, तुम्ही तुमचे फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट करायचे. ठीक आहे. तर आता तुम्ही काय करायचं, तुम्ही तुमचे फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट करायचे, फोटोमध्ये यायचे, इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घ्यायचा आधी. ठीक आहे. जसं की इथून मी फोटो घेतलेला आहे, याच्यावरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे. तर जो काही व्हिडिओ लोगो व्हिडिओ आहे तर इथून याला डिलीट करून टाकायचे. फोटोची लेअरला तुम्ही 1-2 सेकंद 1-2 मिनिटापर्यंत ओढून घ्यायचे, म्हणजेच आपला व्हिडिओ मोठा आहे. पण मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये छोटा व्हिडिओ एडिटिंग करून दाखवणार आहे, कारण की मित्रांनो खूप जास्त बीट आहे. मित्रांनो तुम्हाला एक एक बीट मी जर तुम्हाला एडिट करून दाखवलं, इफेक्ट लावून दाखवलं तर हा जो काही व्हिडिओ आहे तर तो 2-3 तासाचा पुढे जाईल.
म्हणून मित्रांनो मी जास्त व्हिडिओ घेतलेला नाही, तर इथं मी थोडा अर्धा कट करून घेणार आहे. जर तुम्हाला पूर्ण बनवायचं असेल तर मी तुम्हाला सांगून देईल कशा प्रकारे बनवायचं, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचं, अशा प्रकारे फोटो ओढून घ्यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. परत तुम्ही आता वरून आपल्या जीपॅलचे फोटो सिलेक्ट करून इथून तुम्ही व्हिडिओजमध्ये यायचे आणि इथं जो काही मी तुम्हाला एक बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे, ऑडिओ व्हिडिओ, तर इथून याला ॲड करून घ्यायचे, ठीक आहे. आता या व्हिडिओवरती सगळे मित्रांनो, ठीक आहे. आता या व्हिडिओवरती तुम्हाला मी ऑडिओ पण दिलेले, बीट्सप्रमाणे कुठे फोटो कट करायचे ते पण मी तुम्हाला इथं सांगितलेले आणि इफेक्ट पण इथं मी तुम्हाला सांगितलं कोणत्या फोटोंना कोणता इफेक्ट लावायचे ते, ठीक आहे. जसे की इथं पॉपिंग कँडी पुढे गेलो तर इथं पॉपिंग कँडी चेंज होतं. परत पुढे जातो इथं बघू शकता इथं बाउन्सरच चेंज होतं. तर अशा प्रकारे मी तुम्हाला एक इफेक्ट पण सांगितले कोणते लावायचे, ठीक आहे. तर मी तुम्हाला आता ते सगळं समजून सांगेल. आता तुम्ही काय करायचं, सगळ्यात पहिले तुम्ही काय करायचं, दोन बोट ठेवून थोडीशी लेअर अशा प्रकारे झूम करायचे, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचं, जे काही आता बीट 1 बीट 2 अशा प्रकारे नावं दिसतील त्यानुसार काय करायचं, तुम्ही तुमचे फोटो कट करून घ्यायचे मध्यभागी. अशा प्रकारे बीट 1 वरती यायचे, ठीक आहे. थोडंसं पुढे यायचे, इथं बघू शकता इथं मागं बीट 1 आहे. तर आता इथं मी आता बीट 1 वरती थांबलोय, बघू शकता. नंतर वरचा मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे, परत बीट 2 वरती यायचे अशा प्रकारे. बीट 2 वरती आल्यानंतर अजून परत फोटो मध्यभागी सिलेक्ट करायचे, परत बीट 3 वरती यायचे आणि स्प्लिट करायचे. अशा प्रकारे खूप जास्त बीट आहे मित्रांनो. आता तुम्हाला वाटत असेल कमी आहेत, पण कमी नाही, खूप जास्त बीट आहे, ठीक आहे. आता हे 5वा बीट आहे आताच चालू. आता हा जो काही व्हिडिओ आहे तर तो खूप मोठा आहे. आता इथं जो काही 5वा बीट आहे आणि याच्या पुढे बघू शकता अशा प्रकारे स्मॉल कट अशा प्रकारे नाव दिसेल तुम्हाला. म्हणजेच इथं तुम्हाला एकदम छोटे छोटे फोटो कट करायचे. स्मॉल कट ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला दिसेल त्या त्या ठिकाणी तुम्ही काय करायचे, एकदम छोटे छोटे फोटो कट करायचे. आता समजा इथं आता स्मॉल कट नाव आहे तर पुढे यायचे थोडंसं, ठीक आहे. आता जिथून आता स्मॉल कटचा सुरू होतं बघू शकता इथं आता बीट 6, ठीक आहे, हा 5 होता, आता बीट 6 हे बघू शकता. तर इथं काय करायचं, इथं झाकले गेलेलं आहे नावाच्या मागे बघू शकता, बीट 6 नाव आहे पण झाकले गेलेलं आहे. तर एकदा काय करायचे, तर तुम्ही स्प्लिट करून द्यायचे. नंतर इथून आता स्मॉल कट अशा प्रकारे नाव सुरू होतं. आता तुम्ही काय करायचं, हे नाव जिथेपर्यंत आहे तिथेपर्यंत पुढे यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पुढे यायचे. आता इथं बीट चेंज होतं बघू शकता. आता इथं बीट 7 चेंज झालेलं आहे इथं बघू शकता या ठिकाणी, ठीक आहे. तर इथं थांबायचे, वरच्या मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. आता जे काही हा फोटो इथं मध्यभागी आता आपण स्मॉल कटवरती कट केलेले आहे, तर हा जो काही फोटो आहे तर हा एकदम छोट्या छोट्या साईजमध्ये कट करायचा आहे. नंतर ते तुम्हाला रिप्लेस करायचे. जसे की मी तुम्हाला सांगतो इथं बघू शकता, इथं तुम्हाला 0.9 अशा प्रकारे सेकंद दिसते खाली बघू शकता या ठिकाणी, जिथे मी आता इथं बघू शकता इथं या ठिकाणी. आता तुम्ही काय करायचं, 0वरती यायचे अशा प्रकारे आणि स्प्लिट करायचे. परत थोडंसं पुढे यायचे, 0वरती स्प्लिट होत नसेल तर या टिंबावरती यायचे, स्प्लिट करायचे. तर इथं फोटो स्प्लिट झालेले आहे. परत पुढे यायचे, 0च्या मध्ये जो टिंब इथं तर इथं थांबायचे, स्प्लिट करायचे. अशा प्रकारे काय करायचे, टिंबावरती येऊन तुम्ही छोटे छोटे एकदम छोटे छोटे पार्ट तुम्ही स्प्लिट करायचे, ठीक आहे. जिथं हे स्मॉल कट नाव दिसेल तिथं तुम्ही एकदम छोटे छोटे फोटो कट करायचे आणि छोटे छोटे फोटो कट केल्यानंतर त्यांना आता आपल्याला फोटो पण वेगवेगळे रिप्लेस करायचे. यांना इफेक्ट नाही लावायचे, स्मॉल कटवाल्यांना इफेक्ट दुसऱ्या फोटोंना लावायचे, ठीक आहे. ते मी तुम्हाला सांगेल, ठीक आहे. आता काय करतो मी आधी हे स्मॉल कटवाले फोटो पटापट कट करून घेतो, मग मी तुम्हाला बाकीचे पुढचं सांगतो, ठीक आहे. तर आता बघू शकता मित्रांनो, स्मॉल कटवाले सगळे फोटो इथून मी कट केलेले बघू शकता, एकदम छोटे छोटे, ठीक आहे. नंतर आता काय करायचे, पुढचे जे काही बीट आहे तर ते बीटप्रमाणे बीट 8 वरती थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे बीट 9 वरती थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे हे सगळे एंडिंगपर्यंत करायचे. एंडिंगपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे बीट 1 बीट 2 अशा प्रकारे नाव दिसतील, त्याप्रमाणे तुम्ही फोटो स्प्लिट करायचे. ज्या ठिकाणी स्मॉल कट दिसेल त्या ठिकाणी तुम्हाला आता मी जसं इथं स्टार्टिंगला एक कट लावला होता बीट आपला जो तो बीट 6 वरती आणि इथं बीट 7 वरती कट लावला होता आणि मध्यभागी फोटो कट केला होता. नंतर त्यांना मी एकदम छोटे छोटे पार्टमध्ये कट केलेले. अशा प्रकारे ज्या ठिकाणी तुम्हाला स्मॉल कट नाव दिसेल त्या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला छोटे छोटे पार्टमध्ये फोटो कट करायचे. नंतर फक्त बाकी जे काही आपले बीट 8 बीट 9 फोटो असतील अशा प्रकारे नावं असतील त्यानुसार पटापट तुम्ही फोटो कट करायचे. आता तुम्हाला वाटत असेल बीट कमी आहे तर मी तुम्हाला एकदा दाखवून देतो. तर इथून आता मी झूम आउट केले, एकदम लास्टला येतो, ठीक आहे. व्हिडिओच्या एकदम लास्टला येतो आणि टोटल आपलं जे काही बीट आहे आता बीट नंबर बघू. आता इथं बघू शकता 240 बीट नंबर आहे, तो पण किती 1.7 सेकंदावरती. अजून पुढं व्हिडिओ बाकी आहे, अजून इथं पुढं अजून व्हिडिओ आहे थोडंसं. पण विचार करा मित्रांनो किती बीट आहे. आता एक एक जर मी तुम्हाला बीट लावून दाखवलं म्हणजे बीटवरती फोटो कट करून दाखवलं तर हा व्हिडिओ खूप तासांचा होऊन जाईल. म्हणून मी तुम्हाला एवढं सांगू शकत नाही एक एक एकदम एक्सप्लेन करून. आता मी तुम्हाला सांगून देईल कशा प्रकारे तुम्ही हे करायचे एडिटिंग, तिथे मी तुम्हाला सांगून देईल. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर बनवायचा असेल तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघू शकता, ते मी तुम्हाला सांगून देईल. आता काय करतो, मला जिथपर्यंत एडिट करायचे तिथपर्यंत मी आता काय करतो, फोटो जे काही आहेत तर ते बीटप्रमाणे मी कट करून घेतो. आता मी जवळपास 30 एक सेकंदापर्यंत एडिट करणार आहे, ठीक आहे. तर आता मी काय करतो, आधी फोटो स्प्लिट करून घेतो, मग मी तुम्हाला बाकीचे प्रोसेस सांगतो, ठीक आहे. तर चला आता मी पटापट फोटो कट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, इथून आता मी काय केलेलं आहे, 34 सेकंदापर्यंत फोटो कट केलेले आहे. तर इथं मी इथपर्यंतच बनवणार आहे या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला पूर्ण बनवायचे असेल तर अशा प्रकारे कंटिन्यू तुम्ही काय करायचे, बीटप्रमाणे शेवटीपर्यंत फोटो कट करायचे. तर जिथे स्मॉल नाव दिसेल स्मॉल कट, तर तिथे एकदम छोटे छोटे फोटो कट करायचे, ठीक आहे. मी तुम्हाला सुरुवातीला पण सांगितले, ठीक आहे. आता इथपर्यंत तुमचं काम झालं असेल तर काय करायचं, तुम्हाला जर पूर्ण बनवायचं असेल तर तुम्ही पूर्ण फोटो कट करून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे शेवटीपर्यंत जिथपर्यंत भेटेल तिथेपर्यंत, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचं, अशा प्रकारे एकदम स्टार्टिंगला यायचे. आता स्टार्टिंगला आल्यानंतर सगळे फोटो तुम्ही रिप्लेस करायचे. जे पण आता तुम्ही तुमचे फोटो कट केलेले असतील, मी तुम्हाला गॅरंटी देतो तुम्ही जेव्हा हे फोटो कट करणार तेव्हा तुमचा मोबाईल हँग होईल.
नक्कीच हँग होईल मित्रांनो. जर तुमच्या मोबाईलमध्ये कमी रॅम वगैरे असेल, प्रोसेसर थोडं लो असेल तर नक्की हँग होईल. जर जास्त जास्त हँग होत असेल आणि जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बनवायचा आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, हा व्हिडिओ तुम्ही पार्ट पार्टमध्ये कट करून बनवायचे. आता म्हणजेच तुम्ही न्यू प्रोजेक्टमधून व्हिडिओ ॲड करायचे. सुरुवातीला तुम्ही 10 सेकंदाचा 20 सेकंदाचा बनवायचे. नंतर परत तुम्ही दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये तुम्ही काय करायचं, जिथून तुम्ही पहिला जो काही व्हिडिओ आहे जिथून तुम्ही बनवला असेल तिथून तुम्ही मागचा पार्ट कट करून घ्यायचे त्या बीट मधला व्हिडिओचा. दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये तो व्हिडिओ ॲड करायचे आणि पुढचं तुम्ही एडिट करायचे. अशा प्रकारे करत करत 3 ते 4 पार्टमध्ये तुम्ही एडिटिंग करायचे, तेव्हाच तुमच्या मोबाईलमध्ये बिना हँग होता तुम्ही अशा प्रकारे एडिटिंग करू शकता. ठीक आहे. आता तुम्ही काय करायचं असेल, सगळे फोटो जे काय असतील तुम्ही इथं कट केलेले, इथं बघू शकता की ते छोटे छोटे फोटो ते तुम्हाला रिप्लेस करायचे. आता रिप्लेस करण्यासाठी काय करायचं, फोटोवरती क्लिक करायचे आणि एक गोष्ट सांगून देतो, आता तुम्ही जेवढी फोटो घेणार असेल तर तुम्ही काय करायचं, ते तुम्ही गॅलरीमध्ये आधीच तुम्ही 9.16 या साईजमध्ये कट करून घ्यायचे. कारण की मित्रांनो आता खूप जास्त बीट आहे, जर तुम्ही छोट्या साईजमधले मोठ्या साईजमधले फोटो लावले तर तुम्ही ते एक एक फोटो रिप्लेस करणार, परत त्यांना झूम करणार, तर असं करत करत खूप जास्त तुम्हाला टाईम होऊन जाईल एडिटिंग करताना. म्हणून तुम्ही काय करायचं, 9.16 या साईजमध्ये तुम्ही तुमचे जे काही फोटो असतील 10-15 जे फोटो तुम्ही घेणार असाल आजच्या व्हिडिओसाठी ते तुम्ही कट करून घ्यायचे, मगच तुम्ही अशा प्रकारे इथं लावायचे. ठीक आहे. आता काय करायचे, आता सिंपल जो काही फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करून पुढे यायचे, रिप्लेसमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, फोटोमध्ये तुम्हाला जो पण तुमचा फोटो रिप्लेस करायचा तर तो फोटो सिलेक्ट करायचे. अशा प्रकारे फोटो रिप्लेस होऊन जाईल. तर पटापट तुम्ही काय करायचं, सगळे फोटो रिप्लेस करून घ्या, जिथेपर्यंत तुम्ही फोटो कट केलेले असतील तिथेपर्यंत रिप्लेस करून घ्या. मग मी तुम्हाला बाकीचे प्रोसेस सांगतो. तर मी पण आता हे सगळे फोटो रिप्लेस करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, आता ती 34 सेकंदापर्यंत इथून मी आता फोटो इथून मी रिप्लेस करून घेतलेले सगळे बघू शकता. जेवढे मला एडिट करायचे तिथून मी आता रिप्लेस करून घेतलेले. आणि तुम्हाला एक सांगू खरं तर आहे जे काही फोटो आहे तर हे 34 सेकंदापर्यंत रिप्लेस करायला मला अर्धा तासाचा वर टाईम लागलेला आहे, जवळपास 1 तास लागून गेलेला आहे. आता हे छोटे छोटे फोटो आहे तर ते चेंज करायला पण वेळ लागतो मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला पण वेळ लागू शकतो, थोडासा हँग वगैरे होऊ शकतो तुमचा मोबाईल, पण तुम्ही सावकाशीने हळूहळू तुम्ही करायचे. ठीक आहे, जर जास्त हँग होत असेल तर मी तुम्हाला जसं तुम्हाला आता सांगितलंय मागं तसं तुम्ही काय करायचे, पार्ट पार्टमध्ये ते तुम्ही कट करून तुम्ही हा व्हिडिओ बनवू शकता जर तुम्हाला पूर्ण बनवायचे आहेत. ठीक आहे, आता जसं की इथं बघू शकता, इथं आता इथंपर्यंत मी व्हिडिओ बनवणार आहे 34 सेकंदापर्यंत इथं बघू शकता इथंपर्यंत. ठीक आहे, इथं पुढे आलो तर इथून पुढं मी आता जो काही व्हिडिओ आहे तर इथून मी कट करून टाकेल. ठीक आहे, तर इथून कट करून टाकेल, तर मला बनवायचं नाही, इथंपर्यंत मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, तर हे मी तुम्हाला नंतर कट करून दाखवेल. ठीक आहे, आता तुम्ही काय करायचं, एकदम स्टार्टिंगला यायचे. आता स्टार्टिंगला आल्यानंतर आता तुम्हाला इफेक्ट कशा प्रकारे लावायचे हे मी तुम्हाला समजून देतो एकदा. ठीक आहे, कारण की आता मी तुम्हाला एकदा समजवलं तर लगेच तुमच्या डोक्यामध्ये लगेच बसून जाणार आणि तुम्ही स्वतःहून याच्या पुढे तुम्ही एडिटिंग करू शकता. ठीक आहे, कारण की पूर्ण व्हिडिओ एडिटिंग करून दाखवणं ते शक्य होत नाही, कारण की खूप मोठा व्हिडिओ होईल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघणार पण नाही. ठीक आहे, म्हणून मी काय करणार, आता मी तुम्हाला एकदम समजून सांगून देतो कशा प्रकारे तुम्ही इफेक्ट लावायचे सगळे फोटोंना. ठीक आहे, आता जसं की इथं पहिला फोटो आहे, तर या पहिल्या फोटोला इथं वरती इफेक्ट दिलेले आहे, बघू शकता पॉपिंग कँडी. आता जिथपर्यंत हे पॉपिंग कँडी इफेक्ट आहे बघू शकता, म्हणजे इथून चेंज होतं या फोटोपासून, थोडं झूम करून घ्यायचं आहे. म्हणजेच मित्रांनो या फोटोपासून इफेक्ट चेंज होतोय, बघू शकता. मागच्या फोटोला पॉपिंग कँडी आणि पुढच्या फोटोला बाउन्सर असे. तर तुम्ही काय करायचे, जिथं आता पॉपिंग कँडी असेल तर तुम्ही काय करायचे, फक्त फोटोवरती यायचे, वरती तुम्ही इफेक्ट बघून घ्यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे, सगळे इफेक्ट कॉम्बोमध्ये आहेत मित्रांनो, ठीक आहे. कॉम्बोमध्ये यायचे. आता कॉम्बोमध्ये आल्यानंतर इथं पॉपिंग कँडी शोधायचे, बघू शकता पॉपिंग कँडी अशा प्रकारे इफेक्ट सापडला आहे. तर सिम्पली जिथपर्यंत आता पॉपिंग कँडी असेल तर मी इथून आवाज कमी करून घेतलेले आहे आणि तुम्ही डाउनलोड होऊ द्यायचे. डाउनलोड होत नसेल तर दुसरा इफेक्ट सिलेक्ट करायचे, परत पॉपिंग कँडीवरती क्लिक करायचे, डाउनलोड होऊन जाईल, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही काय करायचं, जिथपर्यंत आता पॉपिंग कँडी इथं वरती तर तिथपर्यंत ते फोटोंना तुम्ही पॉपिंग कँडी नावाचा इथून हा जो काही ॲनिमेशन आहे हा लावायचा, बघू शकता अशा प्रकारे पटापट, ठीक आहे. जसं की तुम्ही लावतोय, ठीक आहे. आता इथून पुढं इफेक्ट चेंज होतोय, बघू शकता ह्या फोटोपासून पुढं इथं बाउन्सी रस आलेलं आहे, ठीक आहे. म्हणजेच आता इथून पुढं जिथपर्यंत हे बाउन्सी रस आहे या व्हिडिओमध्ये तर तिथपर्यंत तुम्ही काय करायचे, बाउन्सी रस नावाचा तुम्ही ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. आणि जे काही छोटे छोटे असेल अशा प्रकारे फोटो असतील स्मॉल नावाचे तर ते त्यांना कोणतेही इफेक्ट लावायचे नाही, ते डायरेक्ट सोडून द्यायचे, त्यांना इफेक्टच लावायचं नाही, ठीक आहे. तर तुम्ही काय करायचे, आता अशा प्रकारे पुढे यायचे, जिथं आता बाउन्सी रस आहे तर इथं यायचे, ॲनिमेशनमध्ये येऊन तुम्ही काय करायचे, कॉम्बोमधून बाउन्सी रस नावाचं इथून तुम्ही पटापट हे ॲनिमेशन लावून घ्यायचे, जिथपर्यंत असेल तिथपर्यंत, ठीक आहे. तर बघू शकता इथून आता मी बाउन्सी रस नावाचे ॲनिमेशन इथून लावून घेतले. तर आता बघू शकता इथून पुढे आता या स्मॉल कट आहे तर इथं इफेक्ट नाही, वरती कोणताही इफेक्ट तुम्हाला दिसणार नाही या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. म्हणून तुम्ही एवढे फोटो सोडून द्या आणि ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला इफेक्ट दिसतील त्या त्या ठिकाणी फक्त तुम्ही त्या फोटोने इफेक्ट लावायचे. आता जसं की आता इथं पुढं आलो, पुढं या फोटोला इथं पॉपिंग कँडी आलेलं आहे तर इथून पॉपिंग कँडी लावायचे. परत पुढच्या फोटोला पण पॉपिंग कँडी आहे तर याला पॉपिंग कँडी लावायचे. परत पुढे यायचे, जिथपर्यंत आता पॉपिंग कँडी आहे तर तिथपर्यंत हे फोटोंना पॉपिंग कँडी लावून घ्यायचे, ठीक आहे, पटापट. तर अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आता पुढंपर्यंत पॉपिंग कँडी. आता तुम्हाला फक्त एक लक्षात ठेवायचे, ज्या पण ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे इफेक्ट दिसतील पॉपिंग कँडी तर ते फोटोंना तुम्ही पॉपिंग कँडी लावायची. जिथं इफेक्ट चेंज झाला, समजा इथं आता मी पुढं आलो, ठीक आहे. आता इथून आता स्मॉल कट आहे, स्मॉल कट वाले फोटोंना तुम्ही कोणता इफेक्ट लावायचे नाही, ठीक आहे, ते सोडून द्यायचे. आता पुढं आलो, इथं पण पॉपिंग कँडी आहे, इथं पुढे यायचे, पुढं पण तुम्हाला इथं बाउन्सरच दिसेल. जिथं बाउन्सरच आला तर ते फोटोंना तुम्ही बाउन्सरच लावायचे, जिथून स्टार्ट होतो तिथं बघू शकता. इथून आता पॉपिंग कँडी आहे आणि या फोटोपासून बाउन्सरच लागतो, म्हणून जिथून स्टार्ट होतो तर तिथून तुम्ही तो इफेक्ट लावायचा, म्हणजे ॲनिमेशन लावायची. सोपं आहे काय नाही, फक्त लावायची. तर मी तुम्हाला आधीपासून ॲनिमेशन लावून दिलेली आहे ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओमध्ये, तर तिथं ॲड करून घ्यायचे अशा प्रकारे. आणि ते बघून बघून तुम्ही फक्त काय करायचे, फोटोंना तुम्ही ॲनिमेशन लावून घ्यायचे पटापट, ठीक आहे. तर मी पटापट आता काय करतो, फोटोंना ॲनिमेशन लावून घेतो जिथपर्यंत मी आता फोटो कट केलेले, आणि त्यानंतर मी बाकीचे फोटो सांगतो, ठीक आहे.
आता त्यानंतर आता एक काम करून घ्यायचं, आधी खाली तुम्हाला जो ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करून पुढे यायचे आणि इथून तुम्ही एक्स्ट्रा ऑडिओ ह्या नावावरती क्लिक करून तुम्ही याच्यावरचा ऑडिओ तुम्ही खाली घेऊन घ्यायचे, ठीक आहे. कारण की तुम्ही व्हिडिओ डिलीट केला तर ऑडिओ पण डिलीट होऊन जाईल, म्हणून तुम्ही ते आधी ऑडिओ इथून एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचे, ठीक आहे. आणि नंतर तुम्ही ॲनिमेशन लावून घ्या. तर आता मी काय करतो, पटापट हे ॲनिमेशन लावून घेतो, तर व्हिडिओ थोडासा स्किप करून घेतो, मग मी तुम्हाला बाकीचे पुढचं सांगतो कशा प्रकारे काय काय करायचे, ठीक आहे. मित्रांनो, आता बघू शकता सगळे फोटोंना इथून मी इफेक्ट लावले, बघू शकता. हे फोटोंना इथं पॅन्डुलम 1 येतं आहे, मागच्या फोटोला इथं पॅन्डुलम 1 आहे, 1 2, अशा प्रकारे तुम्ही इफेक्ट लावायचे, ठीक आहे. जसं इथं मी लावले पॅन्डुलम 1, पॅन्डुलम 2, जिथं तुम्हाला वरती इफेक्ट दिसेल, ज्या फोटोवरती जो इफेक्ट दिसेल तर तुम्ही इथं खाली लावायचा. आणि सगळे जे काही ॲनिमेशन आहे ते सगळे कॉम्बोमधले, ठीक आहे. म्हणून तुम्ही एकदम इझिली ते कॉम्बोमधून तुम्ही हे सगळे ॲनिमेशन लावू शकता, ठीक आहे. जास्त काही अवघड वगैरे नाही. आणि काही ठिकाणी मित्रांनो जिथं आपण स्मॉल बीट सांगितलं होतं तर त्या ठिकाणी पण काही काही ठिकाणी इथं तुम्हाला इफेक्ट लावायची, इथं बघू शकता इथं स्मॉल कट आहे जसे की या ठिकाणी, तर इथं पण बाउन्सरच दिलेले. तर ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला इफेक्ट दिसत तर त्या त्या ठिकाणी तुम्ही ते इफेक्ट त्या फोटोंना लावायचे, ठीक आहे. एवढं तुम्ही करायचे, काय जास्त अवघड वगैरे नाही, ठीक आहे. जसे की इथून आता मी सगळे फोटोंना इफेक्ट पेस्ट केलेले, जेवढे फोटो मी इथं लावलेले होते तर सगळे फोटोंना इथून मी ॲनिमेशन लावून घेतलेले बघू शकता. आणि पुढचे जे काही फोटो आहे तर इथून हा मी पुढं कट केलेला नाही, तर मी तुम्हाला इथूनच बनवून दाखवणार होतो. आता पुढचे जे काही फोटो आहे तर ते मी नंतर कट करून नंतर ॲड करून घेईल, नंतर मी तुम्हाला तो पूर्ण व्हिडिओ दाखवून देईल कशा प्रकारे. फक्त मी तुम्हाला एडिटिंग करताना एवढंच एडिटिंग करून दाखवलं आजच्या या व्हिडिओमध्ये, आणि तुम्हाला एकदम सोपं आहे. जसं आता स्टार्टिंगचं एडिट केलं तसंच तुम्ही पुढं करायचे. पुढं पण मी तुम्हाला इथं इफेक्टचं नाव लावून दिलेले आहे, इथं तुम्हाला बीट टाईप करून दिलेले आहे, तुम्ही त्यानुसार तुम्ही फोटो कट करायचे आणि नंतर फक्त तुम्ही रिप्लेस करून इथं जे इफेक्ट असतील वरती तर ते इफेक्ट तुम्हाला इथं वरती दिसतील, ते इफेक्ट तुम्ही खालच्या फोटोने लावायचे, ठीक आहे. जास्त अवघड वगैरे नाही, सोपं आहे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही पूर्ण व्हिडिओ भरून घ्यायचे. तर इथून आता मी पुढं काय करतो, हा जो काही खालचा व्हिडिओ आहे तर इथून याला स्प्लिट करून व्हिडिओ ऑडिओला पण इथून मी स्प्लिट करून डिलीट करून टाकतो आणि ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ पण मी इथून डायरेक्ट डिलीट करून टाकतो आणि पुढचा फोटोला पण इथून मी डायरेक्ट डिलीट करून टाकतो. आता इथं बघू शकता किती मस्त आता आपला व्हिडिओ इथंपर्यंत बनून झालेला आहे 34 सेकंदापर्यंत, ठीक आहे. आता सिम्पलवरती इथं क्वालिटीवरती क्लिक करायचे, AI ultra HDवरती इथून तुम्ही व्हिडिओची क्वालिटी तुमच्या हिशोबाने सिलेक्ट करायचे आणि नंतर खालचे जे काही रेस आहे तर हिला इथून फुल वाढून घ्यायची. एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या Marathi भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.